पाळधी ते तरसोद बायपास राष्ट्रीय महामार्ग 2 महिन्यात वाहतुकीसाठी खुला होणार, पालकमंत्री गुलाबराव पाटील यांची माहिती. जळगाव शहराबाहेरून जाणारा पाळधी ते तरसोद बायपास राष्ट्रीय महामार्गाचे काम अंतिम टप्प्यात आले असून पुढील 2 महिन्यात तो वाहतुकीसाठी खुला होणार आहे. दरम्यान रविवारी 6 जुलै रोजी सकाळी 10 वाजता पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या उपस्थितीत कामांची पाहणी केली, त्यावेळी ते बोलत होते. दरम्यान उर्वरित काम तातडीने पूर्ण करावे असे निर्देश पालकमंत्र्यांनी संबंधित विभागाला दिले. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी सांगितले की कोटेनगर ते पाळधी रस्त्यासाठी 30 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. बायपास पूर्ण होताच या कामाला सुरुवात केली जाईल. बायपास मार्गावर रेल्वे ओव्हरब्रिज, लघु पूल आणि गिरणा नदीवरील मोठ्या पुलाचे काम वेगात सुरू आहे. प्रशासन या कामांवर विशेष लक्ष देऊन गती वाढवत आहे. हा बायपास पूर्ण झाल्यावर शहरातून जाणारी राष्ट्रीय महामार्गावरील अवजड वाहतूक शहराबाहेर बायपासवर वळवली जाईल, ज्यामुळे शहरातील वाहतुकीचा ताण मोठ्या प्रमाणावर कमी होईल आणि अपघात देखील कमी होतील, असेही पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी नमूद केले.
आज मी आणि जिल्हाधिकारी आणि सगळ्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी ही पाहणी केलेली आहे आणि याच्यामध्ये असं दिसतंय की जो पूल लवकर या ठिकाणी वाहतुकीसाठी मोकळा होणार होता त्याला कमीत कमी 2 महिने लागतील असं मला या ठिकाणी दिसतंय. हा पूल जोपर्यंत हा रस्ता जोपर्यंत उघडीत येत नाही तोपर्यंत जळगावला जोडणारा जो रस्ता आहे कोटेनगर टू पाळधी आणि इच्छा देवी टू तरसोद हे पण आपण मंजूर केले सिमेंटचे रस्ते दोघं. इकडेही ट्रॅफिक वळल्यानंतर ते रस्ते आम्ही सुरू करू शकत नाही आहे. त्याच्यामुळे आज ही पाहणी आम्ही या ठिकाणी केली आणि मला तरी वाटतं की 2 महिन्याशिवाय हा रस्ता सुरू होऊ शकत नाही.
भाऊ, पालकमंत्री असताना
पण भाऊ, या पुलाच्या पान या कामाला भाऊ ऑलरेडी उशीर झालाय. मार्च पर्यंतच हा पूल पूर्ण रस्ता.
मार्चपर्यंत त्यांना डेडलाईन दिली होती, पण आपण बघताय की पुढे चालत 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 आता एप्रिल, मे, जून, जुलै, आता ऑगस्टपर्यंत एंडिंगपर्यंत जाईल असं चित्र आहे.
पालकमंत्री आहेत, कलेक्टर साहेब आहेत, पण तरी पण इथले जे अधिकारी आहेत शिवाजी पवार ते या ठिकाणी उपस्थित नाही.
नाही.
जे शिवाजी पवार आहेत ते या ठिकाणी उपस्थित नाहीये.
नाही, अधिकारी कोण आहे त्यापेक्षा त्यांनी ते आपल्या आमच्या बैठकीमध्ये जे कलेक्टरांना आम्ही जी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये त्यांनी आम्हाला जे कबूल केलं होतं ते बघणं आमचं काम होतं. आता आम्ही हे बैठक पाहणी झाल्यानंतर त्यांच्या अधिकाऱ्याशी काय त्यांच्या मालकाशी बोलू ना त्या विषयी.
हो, वारंवार काय होतंय की नाहीच्या अधिकाऱ्यांकडून असेल किंवा ठेकेदारांकडून असेल, मार्च, एप्रिल, जून, जुलै प्रत्येक वेळी तारीख वाढवून दिली जाते.
या आम्ही स्वतः मान्य करतोय ना, कलेक्टर महोदयांना आम्ही मिटिंग घेतली त्यावेळेस आम्हाला मार्च सांगितली होती पहिले, नंतर आम्ही पुन्हा मिटिंग घेतली त्यानंतर त्यांनी आम्हाला जुलै सांगितलं. आता जुलैचा आता ऑगस्ट, आता ऑगस्टच काय सप्टेंबर येईल असं चित्र आहे, पण तरी ऑगस्ट एंडिंगपर्यंत होईल असं चित्र आहे.
ठेकेदारावर कारवाई नाही करू शकतो का भाऊ आपण? कारण तो ऑलरेडी उशीर झाला.
आता कारवाई करण्यामध्ये वेळ घालण्यात 2 महिन्यामध्ये आता ट्रॅफिक मोकळं करणं गरजेचं आहे. आपण बघतो की दररोज जळगावला जाणारे ट्रॅफिक आहे किंवा नागपूरकडे जाणारे ट्रॅफिक इथं जाम होते. आता काही करून रडून पडून तडून काहीतरी करून हे काम करायचं आहे.